मला लय आनंद झालाय हो आता.
तुम्हाला आनंद झाला का भाऊजी? गाडी मग शोरूम आहे बघा, मॉडेल जुना आहे पण गाडी शोरूम आहे.
मॉडेल जुना आहे खरं गाडी शोरूम आहे. कितीचं मॉडेल आहे?
1988च मॉडेल आहे म्हणून गाडी अजून शोरूम आहे.
1988चं मॉडेल आहे ते आणि अजून बी शोरूम आहे.
अहो म्हणजे काय झालं माहितीये का तिचं? तिची जरा जीभ जड आहे म्हणून लग्न अजून थांबलंय हो तिचं.
ए उगाच काय ते सांगू नको.
जीप जड आहे.
जीभ जर पहिला होती, पहिला काय बोलत होती, आता तीन शब्द तरी बोलते.
हं? हं? म्हणजे इकडं आणलायच तुम्ही बघा.
तर सारखा येताना पाठ पाठ राखले म्हणून येतेच की.
काय म्हणते, काय म्हणते ते?
तीन शब्द बांधून क्लिअर हिशोब.
काय
अप्पा टप्पा टप्पा.
एवढंच आहे?
होय, लांबण नाही लई आहे बघ. कोण एवढं ऐकत बसणार? तू कामावरून घरात आलास की काय म्हणणार आप्पा, जेवायला बसलास की काय म्हणणार डब्बा, परत कामावर चाललास की काय म्हणणार डब्बा,
म्हणजे नुसतं आम्ही कामावर नाही यायचं, जेवायचं आणि घराच्या बाहेर जायचं.
आप्पा डब्बा डब्बा.
हा का लगीन कशाला का करायचं मग? ते नवा तुमच्यावर आल्या ती पोरगी
मग
अहो भाऊजी येताना घेऊनच आले मी.
नुसतं बघ पहिला, एवढी देखणे माहिती आहे. आबा आज तीन शब्द बोलल्या, उद्या चार बोलणार, परवा पाच बोलणार.
नवा असं की हे मग मी शिकवतो की नुसतं घेऊन यायचं जा बघूया थांब.
हा मग चाल.
माझं तर एकदा ठरू दे.
लाजाल्या लाजाल्या.
एवढी तिकणी आहे ती.
मग
भाऊजी
कोणाची नजर लागू नये म्हणून लिंबू पण बांधलाय.
हो,
ते नाही बिब्बा होता ते निसटला.
मी जरा बघू काय,
बघ की आता तुला लगीन करायचं आहे.
जरा थांबा.
लाजले लाजले.
यांच्यात असेल असत्यात
अगं नवीन नवीन.
जरा बघतो. हे काय उघडत नाही.
काय
हा जरा सांभाळून कट्टा आहे तिकडे. उंदीर बघायच्या अगोदरच तू जाशील बाई.
अब्बा छब्बा
काय प्रगती आहे, प्रगती आहे.
जरा बघतो हं.
गाडी शोरूम आहे बाकी.
हे काय 88च मॉडेल आहे हे? 78च वाटालय.
खूप गाडी शोरूम आहे अजून.
देवा देवा, अगा कुठं आहेस का तू? माझ्यासाठीच ठेवून ठेवलाच वाटतं की.
बाळ जरा इकडे. ह्यो नवरा म्हणून पसंत आहे ना हो?
आहे म्हणत्या. म्हणजे लय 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 आवडलं म्हणते.
होय, मग गप्प गप्प. आता हिला गब्बाने अब्बाशिवाय काय जमत नाही वाटत.
भाऊजी, काय टेन्शन घेऊ नका, मी हाय की.
तुम्ही हायसा ना व?
म्हणजे तुमचा काय प्रॉब्लेम झाला तर मी भांडण मिटवायला हाय म्हणलं.
चालतंय, मी लगीन करून घ्यायला तयार आहे, कारण पाठ परतणीला तुम्हीच यायला पाहिजे. मला ही भाषा शिकूच तर का तुम्ही राहा माझ्यापाशी.
असं ना.
न पसंत आहे मी.
हाय, पसंत आहे.
हे बोलायला की
आहे. प्रगती आहे, बघितल्यावर किती प्रगती झाली बघ. तसं डोळ्यात डोळे घालून.
तरी शेवटच्या टप्प्यात तरी बोलाय आले तिला.
हा चला. बघ.